दोन तीन दिवसापासून अहमदनगर पुणे आणि मुंबई असा होता परंतु इकडे ते साल्हेर किल्ल्याचा एक जास्तीचा नाशिक जिल्ह्यातला वाढला मग आता चांदवड मार्ग सटाणा मार्ग आणि पुन्हा संभाजीनगर मध्ये कार्यक्रम आहे आज देवीचं पण दर्शन घ्यायचं आहे दर्शन आहे नाही रस्त्यात जाताना साल्लेर किल्ल्याला नाशिकच येणार ना जायचं म्हणल्याच्या नंतर त्याला दौरा नाही म्हणताय ना, ना। आपण दर्शनाला तिकडे आलोय आणि बाले किल्ला फेले किल्ला कोणाचा नसतो बाले किल्ल्याने के फेले केल्याचा काय संबंध आहे कोणाचा हे जनतेचा बाले किल्ला आहे त्या नाशिक शे जिल्ह्यातल्या सगळ्या जनतेचा कोणाचा बाले आणि फेले केल्याचा काय संबंध आहे असं द्या म्हणून देत असतो देव द्या म्हणून देत नसतो ते आणखीन घ्यायला बसले पण देणार नाही त्याने ते द्यावं न देव हा माझा मुद्दा नाही आणि मी त्यात पडणार सुद्धा नाही मी इतक्या त्याच्यासारखा खालच्या दर्जाला खालच्या विचारात जात नाही फक्त त्यांनी जे नाभिक समाजाचा अपमान केला त्याची माफी मात्र ओबीसीचा नेता खास तेव्हा असला त्यांनी माफी मागायला पाहिजे कारण ते सुद्धा गोरगरीब आहेत आणि त्याचेच आहेत त्यांचा जे अपमान केला आणि त्यांनी जर माफी नाही मागितली त्याचा अर्थ असा होतो की जाणून बुजून अपमान केला मी नाही माफी मागणार मी मगरूर आहे माझ्या अंगात मस्ती आहे असा त्याचा अर्थ होता नवी मुंबईच्या आपल्या आंदोलनाची सांगता झाली त्यावेळी जे जे सरकारकडून आपल्याला आश्वासनं जी त्या कॉपी वगैरे दिल्या गेल्या होत्या त्यामध्ये आता काही नवीन अपडेट आतापर्यंत कारण दहा तारखेपासून तुम्ही परत एकदा उपोषणाला बसता आतापर्यंत काही पुन्हा नव्याने काही त्याच्यामध्ये घडामोडी घडल्यात सरकारकडून काही नव्याने पुन्हा एकदा आपल्याशी काही बोलणं वगैरे करण्यात आलं नाही बोलणं नाही झालं परंतु दहा तारखेचं आमरण उपोषणाची घोषणा केल्याच्या नंतर मंगळवार बुधवारची कॅबिनेट सोमवारी झाली त्यांनी त्याच्यावरती निर्णय घेतले असं आम्हाला आय क्यू माहिती आहे बरेचसे परंतु आमचा मुद्दा आहे की राजपत्रित जी अधिसूचना काढली त्या दोन हजार एकच्या कायद्यामध्ये दुरुस्ती करून म्हणजे ज्या कायद्यानं ओबीसीला आरक्षण दिलेलं त्या कायद्यात दुरुस्ती करून जी अधिसूचना काढली तर आमचं मत एवढं हो आहे की येत्या विधान विशेष अधिवेशनात त्या अधिसूचनेचं अध्यादेशाचं कायद्यात कायदा पारित करून त्याची अंमलबजावणी करावी पंधरा तारखेला हे आमचं म्हणणं आहे म्हणून दहा तारखेला आम्हाला नको

जो सगळ्या कायदा कायदा आहे की ज्यांच्या नोंदी नाहीत त्यांच्यासाठी तो त्या कायद्याच्या अंतर्गत त्याची अंमलबजावणी होऊन आम्हाला फक्त एक पत्र बघायचं त्याच्यासाठी हे आम्हाला अनुपस्थे आंतरवाली सह राज्यातल्या केसेसच्या बाबतचंही ठरलो त्याची प्रक्रिया आणखीन ना सुरू नाही काल मिळाली माहिती प्रक्रिया सुरू केली म्हणून काल शासन स्तरावरून सरकारच्या वतीनं विभागीय आयुक्त साहेबाचे फोन आले होते की प्रक्रिया सुरू आहे प्रॉपर्टीच्या खाटल्याबद्दलचा पण विषय ज्या ज्या मागण्यात आणि हैदराबादचं गॅजेट ते घेतो म्हणले होते बॉम्बे गव्हर्नमेंटचं गॅजेट सातारा संस्थांचं गॅजेट हे घेऊ बोलले होते त्याची प्रक्रिया सुरू झाली नाही कारण पंधरा तारखेला अधिवेशन आणि ही प्रक्रिया त्यांना दहा तारखेपासून सुरू सुरू करावी लागणार ते अंदाजा दिसत नाही

हाच उद्देश आहे त्यांचा आणि पाठीराखा कोण आहे सगळ्याला माहिती आहे इदलाच देऊ पडद्याच्या पाठीमागून कामं करतो आणि गोरगरीब लोकांच्या नरड्यावर पायद्याचं काम करतो त्याचा पहिल्यापासूनचा धंदाच ते की ज्या ज्या पक्षात जातो तो, तो पक्षच जा मोडतो स्वतःचं कुटुंबसुद्धा मोडीत आहे त्याने असं करून करून सगळ्या अडचणीत आणून ठेवले स्वतः स्वतःमध्ये जाऊन बसला सगळं कुटुंबामध्ये जायची वेळ आली आता ओबीसी बांधवांच्यासुद्धा लागला आहे नावीला जण कोणाला पक्ष काढायला लाईल कोण त्याच्याच छोट्या छोट्या समुदायाला असणाऱ्या ओबीसीच्या त्यांना अपमानित करेल त्याचा तो धंदाच त्यामुळं त्यांनी करू नये तसं माझी विनंती आणि ओबीसी बांधवांनाही विनंती माझी की ओबीसी बांधवांना त्याला एकदा समजून सांगावं की तू असं करू नको नसता मग तुमच्या प्रश्नाचं उत्तर लगेच देतो तर नाविला जण मंडल मंडल कमिशन चॅलेंज करावाच लागणार चांगली गोष्ट आहे किमान त्याला हो ले। मी बळच का पैलवान तयार केले गळाल्याला होता बार हां सगळ्या कामाला लागला आहे देव टोटल हां इकडून बोललो त्याचा चेहरा कसा झाला आहे लाल त्याला असं वाटतंय मी म्हणलो होतो ओबीसी आरक्षणात जायचं नाही ओबीसी आरक्षणात गेलो आम्ही आणि सरसकट गेलो आता सरसकट गेलो आता मंडल कमिशन चॅलेंज कसा होतो फक्त त्याला एकट्याला माहिती त्याच्यामुळं तेव्हा आता हे तयारी करणार कारण रात्री त्याने बघितलं आम्ही बी हायकोर्टातल्या वकिलांची काल मुंबईत बैठका घेतल्या त्याच्या लक्षात आलंय की हे हो काहीतरी करू शकतो पण मी जाहीर आपल्या चॅनलच्या माध्यमात सांगतो या नाशिकच्या पवित्र भूमीतून सांगतो आम्हाला मंडल कमिशन चॅलेंज करायचा नाही आम्हाला गोरगरिबांच्या अन्नात माती नाही करायची पण गोरगरीब ओबीसी बांधवानं त्याला एकदा समजून सांगावं हो की तू नाटकं करू नको राजकारणासाठी राजकीय फायद्यासाठी तो गोरगरिबांचा वाटलं करू नको कारण या तीनदा झालेल्या आता आहे चौथ्यांदा जर असं झालं तर आमचा नावीला जे मग आम्हाला मंडल कमिशन चॅलेंज करावा लागणार आहे आणि त्याच्यामुळं ओबीसी बांधवांमुळं नाही त्याच्यामुळं करावं लागणार आहे त्याला नावीला जे मग आमचा किती दिवस सहन करणार दादा तुम्हाला जर प्रत्येक वेळेस दोन हजार बारे हाणल्यावर तुम्ही तर किती बारा सहन करणार तुम्हाला एकदा तरी हातवर करावा लागणार आहे नावेला जे तुमचा नसता तुम्हाला पत्रकारिता नाही करून देणार तुम्हाला सक्षम राहावं लागणार आहे तीनदा आमचं चॅलेंज आहे त्यांनी तीनदा आम्हाला बी काय मर्यादा आहेत तुमचे लेकरं तसे आमचे पण आहेत तुम्ही प्रत्येक वेळेस चॅलेंज करणार मागास सिद्ध झालं तरी चॅलेंज केलं राणे साहेब समितीच्या टायमाला केलं आम्हाला ओबीसी सवलती दिल्या त्यावेळेसही चॅलेंज केलं आता चौथी वेळ आम्ही लढायचं करोडोच्या संख्येनं आणि तुम्ही सहज कागद घेऊन जायचं आणि त्याला चॅलेंज करून टाकायचं तुमचं चॅलेंज होत नाही असं म्हणायचं मा। तुम्हाला मग आम्हाला पहिल्यापासून माहिती आहे पण तुमची इतकी खालची नियत आमची नाही आता आमचा नाव इलाज मग आम्हाला देशातलं सत्तावीस टक्के आरक्षण घातल्या शिवपाऱ्या काय करावं जर समोरचा गपच बसायला तयार नसेल बार बार जर तो हो, छेडीतच असेल तर काय करावं उत्तरच नाही आहे ना दुसरं पाय पडून दमलो विनंत्या करून दमलो मग आता दुसरा पर्याय काय मध्यस्थी टाकलेत मोडून टाकली तिने मग आता किती दिवस आम्हीच बिगार लागण्याच राहायचं तू एखाद दिवस बिगार लागण्याचा मग कळन तुला विनंत्या केल्या विदून पाठी समाजानं खूप एकतेच्या परिषदा घेतलेल्या आहेत मग आता मत जुळवण्याचा प्रयत्न के केला पण तुम्ही जुळवूनच घेत नाही त्याला तर आम्ही काहीतरी का करू एकदा तू लग्नाचं बघ मग तुला लागणार काच का कसं असतो ती राजकारणातलं कळत नाही दादा मला काही आपलं हे दान का आरक्षणाचं काय विचार कार्यक्रमात लोक पवारांनी ते दहा तारखे बोलतो मी शंभर टक्के सोळा टक्के आरक्षण गेलो कुठं आता <laughs> ते दहा नंतर सगळाच मी बाहेर काढायचं ठरवलं कोणीच सुट्टी नाही आपल्यापेक्षा कोणाच माप नाही सत्ताधारी असो विरोधी पक्ष असो मी माझ्या समाजाला दैवत मानलेलं आहे त्यांच्यासाठी मी कोणत्या टोकाला जातो आणि पुन्हा आता दहा तारखेला पुन्हा एकदा मरण हातावर ना घेतलं नाही संघर्ष नाही सॉरी संघर्ष नाही होणार परंतु काय असतंय की हे आरक्षण हक्काचं आहे हे तुम्हाला राज्यापासून केंद्राचं तुम्हाला सगळीकडे त्याचे सुविधा घेता येणार आहे ते ती टिकणारच का हा प्रश्न ठीक आहे या आंदोलनातच नवीन मागासवर्ग आयोग गठीत झाला अहवाल पण आला अहवालही सादर केला आहे दोन तारखेलाच त्यांनी परंतु ती हिरिंग आता ओपन कोर्टात होणार मान्य न्यायालय कसं त्याचं आता सुनावणी घेतो याच्यावर अवलंबून आहे ते जर ओपन कोर्टात घेतली तर मराठ्यांचं चांगलं होऊ शकतं पण नाही घेतली तर पुन्हा तेच पाडे वाचावं लागते म्हणून त्यांनाच माझी पहिल्यापासून विनंती आपल्या हक्काचं आहे ना कशाला पलट्याच्या पाठीमागावं लागतात तुमच्याच लेकराचं तुम्ही वाटोळ करता तरी पण चला मराठ्यांचं चारही बाजूनं चांगलं व्हावं म्हणून ओबीसी तुम्ही सुरुवात केली ज्याला घ्यायचं त्यांनी प्रमाणपत्र घ्या तिका जोर जबरदस्ती नाही घ्याच म्हणून आणि ज्याला नाही ते पण आणलं आहेच म्हणजे दिलं तर ते पण आणलं आहे चारही बाजूने लढतोय आम्ही काय वाईट करतो आणि आता मराठ्यांना मिळावं म्हणून उपोषणाचे माझे शरीर साथ नसून देते हे तर मीडियाच्या बांधवातून सांगायचं नाही पाहिजे परंतु डॉक्टरांना सगळ्या महाराष्ट्राला माहिती पहिले सव्वीस दिवस झाल्यामुळं आत्तासुद्धा मला पाय चोळून बाहेर काढले कर कारण मला एका अंग थरथर कापतं किंवा शरीर साथ देत नाही तरी मी जीव पुन्हा एकदा हातावर घेतला की आता मरण आलं तर हरकत नाही परंतु याची अंमलबजावणी करायची आणि करणार